सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे. तर यामध्ये काय आहे ते आपण बघणार आहे. आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे. आता देवनागरी लिपीतील संख्या चिन्हे आपल्याला माहित आहे की शून्य हा एक, हा दोन, हा तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. ठीक आहे. तुम्हाला याच्या शॉर्टकट कीज मी काही थोडं सांगणार आहे, त्या तुम्ही लक्षात ठेवल्या की तुम्हाला हे रोमन संख्या चिन्हे यावर कोणताही प्रश्न येऊ द्या, तो तुम्हाला नक्की सोडवता येईल. तर काय काय आहे बघूया. ही काय आहे? मराठी. याला देवनागरी म्हणतो बरं का आपण. याला देवनागरी लिपीतील संख्या चिन्हे म्हणतो का. देवनागरी, देवनागरी म्हणजे मराठी. मराठीतील लिपीतील हे संख्या चिन्हे आहेत. त्यानंतर असतात आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. आता आंतरराष्ट्रीय म्हणजे काय असणार आहे?
इंग्रजी.
हा, आंतरराष्ट्रीय जे आहे ते आहे इंग्रजीतील, ते आपण सर्रास अंक वापरतो. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे जे आहे किंवा आंतरराष्ट्रीय जी लिपी आहे ही आपण सर्वजण वापरतो बरं का. जास्तीत जास्त त्या अंकांचा वापर आपण जास्त करतो. आता हा शून्य शून्य सारखाच असतो असं म्हटलं चालेल. हा गोल असतो तर हा थोडा अंडाकृती असतो, एवढा थोडा फरक असतो. पण आपण शक्यतो शून्य शून्य सारखाच लिहितो म्हणून त्याचा एवढा फरक नाही. एक आपण एक रेषच मारतो एक मध्ये, शक्यतो थोडासा तो असा अंक असतो बरं का, पण आपण एक हा एक रेष मारतो रोमन सारखं. ठीक आहे. दोन बरोबर आहे, तीन, चार, आता किती राहिले? पाच. आपण चार असे लिहितो बरोबर आहे ना, पण अशा प्रकारचे लिहिते असते तेवढंच. पाच, सहा, सात असंच आहे. आपण त्याला रेष ओढतो. आठ आणि नऊ, नऊ नाईन.
मग सर सात हा हा बरोबर आहे की ते रेष ओढतो तो बरोबर?
आता असाच आहे, पण ते लिहिण्याची पद्धत आहे. आपण असं सेवन लिहितो, दोन्ही बरोबर आहे असं आपण म्हणू शकतो. प्रचलित पद्धत मध्ये आपण सेवन असा लिहितो, पण ओरिजिनल लिपी प्लेन मध्ये असते. ठीक आहे. प्रचलित वन आपण असा लिहितो, दोन बरोबर आहे, तीन अशी लिहितो, किंवा कधी कधी असे लिहितात काय जण तीन लिहिताना
हम्म.
बरोबर आहे ना, हेच प्रचलित आहे, हेच बरोबर आहे, असं शक्यतो वापरत नाही, माझ्या चुकून लिहिलं गेलं असं म्हणता येईल. ठीक आहे. हा, तर ह्या तीन किंवा हे तीन याची तुम्ही डोक्यातून काढून घ्या वाटल्यास. ओके, हा ठीक आहे. तर हे अंक आहेत.
देवनागरी आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह यांची तुम्हाला माहिती दिली आहे आणि ही तुम्हाला माहिती होती. आता यामध्ये काय फरक आहे, आपल्याला रोमन संख्या चिन्हे बघणार आहे आपण. ही महत्वाची स्टेप. रोमन, रोमन म्हणजे युरोपमधील रोमन देशामधले असतील नाही का, यांचाही वापर आपल्याकडं बऱ्याच प्रमाणात होतो काय काय ठिकाणी. आपल्याला इथं स्कॉलरशिपमध्ये शिष्यवृत्तीमध्ये गुण मिळवायचे आहे, त्यामुळे यांच्याकडे आपल्याला जातीने लक्ष देणं आवश्यक आहे की यांना कोणत्या प्रकारची चिन्ह वापरले जातात. इथं आय आहे, नंतर काय आहे व्ही आहे, नंतर काय आहे एक्स आहे, नंतर आहे एल आहे, नंतर आहे C आहे, नंतर आहे डी आहे आणि मग नंतर आहे एम.
C D M
आता हे लक्षातच राहत नाही बरं का, अनेकांच्या लक्षात राहत नाही. हा फार मोठा प्रॉब्लेम आहे, अडथळा आहे, समस्या आहे की यातलं कोणतं अक्षर कशाला आहे हे आयचं लक्षात राहतेच आपल्या. आयला एक असतो, बरोबर ना?
one
व्ही ला पाच असतात, एक्स ला
five ten
दहा असतात. इथपर्यंत आपल्याला लक्षात राहतं. याच्या पुढं मात्र गोंधळ उडतो.
पन्नास सहा पन्नास
तर याच्या पुढं बघा, दहाच्या पुढं पन्नास संख्या आली, पन्नासच्या पुढं शंभर आली, शंभरच्या पुढं पाचशे आली, फाईव्ह हंड्रेड, आणि नंतर वन थाउजंड, एक हजार.
शंभर पाचशे पाचशे हजार
आता यामध्ये लक्षात ठेवण्याच्या सोप्या सोप्या तुम्हाला गोष्टी मी सांगणार आहे की काय करावं लागणार आहे की जेणेकरून आपल्याला पुढच्या संख्या पण लक्षात आल्या पाहिजे. एक लक्षात घ्या, सी म्हणजे आपण सेंचुरी घेऊया. सेंचुरी मारतो ना, सचिननं सेंचुरी मारली, रोहित शर्मानं मारली, का आणखी विराट कोहलीने मारली, आपण असं म्हणतो ना, सी म्हणजे सेंचुरी, सेंचुरी म्हणजे शंभर.
शंभर
यावरून आपल्याला बराच काही लक्षात येऊ शकतं. सेंचुरी लक्षात ठेवायची बरं का. तसं सीवरून सेंचुरी होत नाही, ते रोमन वेगवेगळ्या प्रकारचा त्यांचा उच्चार आहे, पण इथं आपण सी म्हणजे त्या शब्दावरूनच सेंचुरी तयार झालेला आहे रोमन संख्या चिन्हाच्या. तर सेंचुरी म्हटल्यावर शतक लक्षात ठेवायचं, शतक म्हटल्यावर शंभर लक्षात ठेवायचं की सीच शंभर येतं. रोमन संख्येची जी व्हॅल्यू आहे सी म्हणजे शंभर. आता इथपर्यंत आलं का लक्षात तुमच्या? आता पुढं काय करायचं, आता हे सलग पाठ करायचे, हे सलग पाठ करायचे. काय कसं करायला लागेल, I V x दोन टप्पे पाडले, हा एक टप्पा आणि हा इकडला दुसरा टप्पा. असे जर टप्पे आपण पाडले, काय म्हणतोय मी, इथून लक्षात घ्या, याच्या पुढे देतोय I V x आणि पुढे काय टीव्ही कशी असते, एलसीडी असते काय, एलसीडी टीव्ही असते बघा, जुन्या काळात असायची डीव्हीडी, एलसीडी, त्यामध्ये एलसीडी असायची.
एल सी डी माझा.
एलसीडी माझा.
हा. एल सी
आता जर असं आपण लिहिलंय, माझा म्हणजे यम, माझा म्हणजे M, I V X L C D माझा, एलसीडी माझा आहे, I V x नावाचा एलसीडी माझा आहे.
कॅम.
एवढं जर आपण लक्षात ठेवलं तर काय होणार, आता इथलं आपल्याला माहित आहे आय म्हणजे एक आहे, व्ही म्हणजे पाच आहे, एक्स म्हणजे दहा आहे, एल म्हणजे पन्नास आहे, सी म्हणजे शंभर आणि डी म्हणजे
पाचशे.
पाचशे आणि नंतर आहे यम, यम म्हणजे एक हजार.
पाचशे. हजार.
मिलियन म्हणलं तर लक्षात ठेवा, कसं ठेवा, ठीक आहे. सी वरून लक्षात येते आपल्याला, एल सी डी माझा आहे ना, सी, सी म्हणजे सेंचुरी आली, L C D, L C D एवढं लक्षात येते आपल्याला. शंभरच्या इकडे किती आहे पाचशे आणि इकडे किती आहे पन्नास, म्हणजे एल म्हणजे पन्नास हे आपल्या लक्षातच राहणार, सी म्हणजे सेंचुरी शंभर लक्षात राहणार आणि डी म्हणजे पाचशे लक्षात राहणार.
पाचशे.
मग काय राहिलं, एमच राहिला, एम म्हणजे किती असणार आहे एक हजार. एल सी डी माझा. यामध्ये मग अशा प्रकारे आपण हे आपल्या लक्षात नेहमी ठेवू शकतो की जेणेकरून आपण हे अंक विसरू शकणार नाही. लक्षात येते तुम्हाला मी काय एवढं म्हणून सांगतोय, कारण की कधी कधी मग आपल्याला एल म्हणजे काय पन्नास होतात का शंभर होतात हे कन्फ्युजन होतं, किंवा सीचं सेंचुरी माहित राहतं, सीचं सेंचुरी सांगितलं एवढं लक्षात राहतं, पण डी म्हणजे पन्नास का डी म्हणजे पाचशे का एम म्हणजे पन्नास असं कधीतरी गोंधळ होऊ नये यासाठी एल सी डी माझा, एल सी डी, एल म्हणजे अगोदर आलाय पन्नास आहे, सी म्हणजे सेंचुरी, डी म्हणजे त्या पुढे आला पाचशे, माझा एम वन थाउजंड. ठीक आहे, आता तुम्हाला सर्व लक्षात आलं असेलच असं मला वाटते. आलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की yes sir I can understand, किंवा मला आता हे कळत आहे, मला आता हे सोपं वाटत आहे, आता मी नक्की सांगू शकणार आहे की सी म्हणजे सेंचुरी आहे हे मला लक्षात आलं. त्याच्या अगोदर एल सी डी, एल अगोदर आला म्हटल्यावर एल म्हणजे पन्नास, त्याची व्हॅल्यू पन्नास आली फिफ्टी, आणि डी म्हणजे फाईव्ह हंड्रेड. इथपर्यंत मला आता नक्की लक्षात आलेलं आहे. ठीक आहे, आता यावर आपण प्रश्न घेऊया. स्कॉलरशिप मध्ये जे प्रश्न येतात संभाव्य, त्याबद्दल आपण आज माहिती बघणार आहे आणि त्यांची तुम्ही मला उत्तर नक्कीच देणार कमेंट बॉक्स मध्ये, याची मला खात्री आहे. कारण की आता आपण बघितलं, फोडून बघितलं, सर्व बघितलं. आता आणखी एक महत्वाचे मुद्दे सांगतो तुम्हाला बरं का, की व्ही आणि एक्स यामध्ये मोठा कोणता आहे सांगा बरं? यामध्ये एक्स हा मोठा आहे,
मम्मी सेट कर.
हा व्ही हा लहान आहे. व्ही व्ही ची व्हॅल्यू किती आहे? पाच आणि एक्स ची दहा. मग मोठा कोणता आला?
दहा. दहा.
एक्स आला, व्ही लहान आला.
यस.
तर मग यामध्ये एक नियम आहे किंवा एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की जर लहान संख्या लहान संख्या जर अगोदर आलेली आहे, आहे की नाही, लहान संख्या जी काही असेल अगोदर सुरुवातीला समजा सुरू झाली तर व्ही आहे आणि हा एक्स आहे, बरोबर की नाही? अशा वेळेला या दोघांमध्ये लहान संख्या जर अगोदर आली, इथे लिहितो हा, अगोदर आली तर त्यामध्ये त्या संख्यांमध्ये, हा त्यामध्ये म्हणजे त्या संख्यांमध्ये काय होतं? बेरीज का वजाबाकी? वजाबाकी होते. कळलं का? त्यामध्ये काय होते?
वजाबाकी.
वजाबाकी होत असते. आता ही अशी संख्या येते का? अशी येत नाही. हे उदाहरण सांगितलं मी तुम्हाला, पण अशी काही येत नसते. एक्सच्या अगोदर व्ही येणार नाही, पण तुम्हाला सांगत आहे इथं जर एक आला, कळलं का? हा, तर या संख्यांमध्ये वजाबाकी होते. हा, वजाबाकी.
वजाबाकी म्हणजे सर I
आता हे असाल ना, आय कसा आहे?
हा
आय म्हणजे एक आहे आणि एक्स म्हणजे दहा आहे.
वन टेन दहा
तर याच्यामध्ये दहा वजा एक बरोबर किती होणार आहे?
नऊ
नऊ होणार. कारण की अगोदर लहान संख्या आली की नाही, त्यानंतर एक्स आली. जर हे जर एक्स आय असतं तर अशा वेळेला दहा अधिक एक बरोबर अकरा व्हॅल्यू होणार.
अकरा.
यांच्यामध्ये बेरीज होते. जर मोठी संख्या अगोदर आणि लहान संख्या नंतर आली तर त्यामध्ये मग बेरीज होते आणि यांच्यामध्ये वजाबाकी होते. कळलं का? तर या संख्यांमध्ये वजाबाकी होते.
आणि
कळलं तुम्हाला? आता समजा दुसरी एखादी संख्या घेतो, हे दोन आहे आणि इथे एक्स लिहिला, तर आता यांच्यामध्ये काय होणार?
हो. दोन एक्स बारा.
हे एक्स म्हणजे दहा आणि हे दोन, यांच्यामध्ये बेरीजच होणार.
हम्म, बारा.
कळलं की अगोदर कारण कारण काय झालं, मोठी संख्या आलेली आहे, दहा आलेली आहे आणि त्यानंतर दोन आलेली आहे, यांच्यामध्ये बेरीज होणी किती होणार? बारा होणार. बरोबर आहे? म्हणजे तुमच्या लक्षात येणारी ही गोष्टच तुम्हाला सांगितलेली आहे की जर मोठी संख्या अगोदर असेल आणि नंतर लहान संख्या असेल अशी त्यावेळेला बेरीज होणार. जर तीच संख्या अगोदर असली कोणती पण, आता ही अशी काही येते का? अशी अशी संख्या असते का?
यस.
नाही. दोन संख्या नसतात अशा माग, एकच राहते बरं का. हा,
बारा.
बारा येतात, तेरा येतात. कळलं का? याचे नियम आहेत ना, माहित नाही तुम्हाला? हे बघा, जो एक आहे, एक हा दोन वेळा येतो रोमन संख्येत, त्यानंतर एक हा दोन वेळा येतो.
हो.
ठीक आहे?
पण सर, ऐक, तीन पण वेळा तीनला आपण
हा हो, मग सांगत आहे ना, मग दोन वेळा तो, हा तीन वेळा पण येतो. ह्या दोन्ही संख्या तीनदा येऊ शकतात, बरोबर आहे की नाही? पण अशा सर्व संख्या तीनदा येऊ शकतात का?
नाही.
नाही. मात्र ह्या संख्या तीनदा आपण वापरतो. समजा पाच आठ लिहायचं असलं तर आठ म्हणजे काय?
जसं
पाच, पाच अधिक एक सहा, सात आठ, याची व्हॅल्यू तरी आठ.
सात आठ.
ठीक आहे. मात्र आपल्याला जर पंधरा लिहायचं आहे तर पंधरा लिहिताना आपण पाच अधिक पाच दहा अधिक पाच पंधरा असं लिहितो का?
नाही.
नाही, हे चुकीचं झालं. कळलं का? हे चुकीचं आहे. आपल्याला काय करावं लागणार आहे? दहा अधिक पाच याची व्हॅल्यू किती झाली?
पंधरा.
पंधरा झालेली आहे. कळते का? याची व्हॅल्यू पंधरा झालेली आहे, बरोबर ना? हा, आणि हेच उलट असं येणार का?
नाही सर. नाही सर.
दहा वजा पाच, दहा वजा पाच,
नाही होत सर.
पाच असं होत नाही, कारण की पाचला स्पेशल असा त्यांनी संख्या दिलेली आहे, पाचला व्ही म्हटलेला आहे, है की नाही? व्ही बरोबर पाच आहे. मग छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुम्ही लक्षात घेतल्या म्हणजे तुम्हाला कडे चुकीचं पद ओळखा असं म्हटल्यावर हे पद चुकीचं झालं, कळलं की नाही? हे पद अचूक झालेलं आहे, बरोबर आहे. तर यावरच आता आपण काही प्रश्न बघणार आहे.
थांबा सर, घेऊया.
प्रश्न जसे जसे तुम्ही सोडवाल ना तसं तसं तुम्हाला आणखी त्याचा सराव होईल आणि ते कळायला लागेल की रोमन संख्या नेमकी कशा प्रकारे काम करते. जर तुम्ही लिहून काढलेले असतील एक ते शंभर पर्यंत तरी तुम्हाला बऱ्यापैकी त्याची कल्पना येईल. मात्र अचानक जर कोणती संख्या त्यांनी विचारली अशा वेळेला काय होतं, आपला गोंधळ उडतो आणि मग ही नेमकी संख्या आपण कशी लिहायची. आता समजा एखादी संख्या मी तुम्हाला सांगणार आहे तर ती संख्या आपण रोमन संख्यात लिहिण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे त्या संख्येचं उत्तर कसं येते ते बघूया. ठीक आहे,
हॅलो.
आता एक संख्या मी देतो तुम्हाला, बघा बरं, जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी पण लिहिण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला वेळ देतो, दहा सेकंद वाटलं, दहा सेकंद वीस सेकंद घ्या. हा, दोनशे एकवीस सोपी संख्या आहे, फार अवघड नाही आहे.
दोनशे एकवीस शंभर.
हा, ही संख्या लिहा आणि मला दाखवा, बाकीच्यांनी कमेंट्स मध्ये सांगा. ही रोमन संख्या करायची आपल्याला तयार.
सर, सी दोन वेळा येऊ शकतो.
मी आता सांगितली दोनशे एकवीस ही संख्या तुम्हाला रोमन संख्येत लिहायची आहे, तुम्ही लिहून दाखवा. चूक असली तर मी बरोबर सांगतो तुम्हाला, काय अडचण असेल तर त्यात.
हा ठीक आहे. आणखी कोण काढलंय? हे दोनशे एकच झालं ना? हा ठीक आहे, बघूया आपण. मग आपण प्रयत्न करूया, कोणी परफेक्ट नसतं. याची व्हॅल्यू किती आहे? दोनशे. दोनशे अधिक वीस अधिक एक एवढं ते ना आपल्याला.
Yes sir.
हा मग आता असं करायचं,
दोनशेला डबल सी.
डबल सीच घ्यावं लागणार ना आपल्याला. पेशंटचा वर्ड दिला नाही त्यांनी, सेंचुरी दिली आणि फाईव्ह हंड्रेड दिले. शंभर आणि पाचशे यांच्यामध्ये गॅप आहे.
सर मग चारशेला काय लिहिणार?
चारशेला काय लिहिणार? बराच प्रश्न विचारला.
डी सी डी
पाचशे वजा शंभर, कारण की आपण सी तर चौपट करू शकत नाही, सी जास्तीत जास्त तीनदा करू शकतो आपण.
नाही, म्हणजे सी एल हे तीन एल एल तीनदा, एल तीनदा,
हा सी हा तीनदा करू शकतो आपण, एल तीनदा करण्याची गरजच नाहीये. व्ही सारखं काम करते तो. एल म्हणजे काय होणार? एल तीनदा जर केला तुम्ही, एल म्हणजे पन्नासच ना, पन्नास अधिक पन्नास अधिक पन्नास किती झाले?
हा व्ही आहे, व्ही दीडशे.
दीडशे झालेले आहेत. मग दीडशेला आपण करू शकतो ना, हा C L, हा शंभर अधिक पन्नास करू शकतो ना सरळ सरळ.
दीडशेला आपण C V C L C L लिहितो.
त्यामुळे एल तीनदा घ्यायची गरज नाही.
नाही
हा ठीक आहे. तर इथं आपण बघत होतो दोनशेची व्हॅल्यू काढली आपण, आता वीसची काढायची,
डबल यक्स
डबल एक्स आणि एकला I, आलं उत्तर.
कारण यक्स I.
ठीक आहे. आता पुढचा सोपं देतोय तुम्हाला, बघूया.
सर सोपंच होतं हे. आलं मला.
तीनशे एकोणवीस, थ्री हंड्रेड नाईन्टीन.
थांबा सर.
मी इथंच आहे, मी कुठंच गेलो नाही.
एकोणवीस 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 एकोणवीस.
चला प्रयत्न करा, लगेच प्रश्न घेतो मी तोपर्यंत, तुम्ही ते सोडवा तोपर्यंत इथे मी एक खाली प्रश्न घेतो.
सर हे असं येईल का?
प्रयत्न करा, प्रयत्न करा, मग मी सांगतो बरोबर आहे का चूक आहे
कट एकोणवीस नाईनला काय लागते?
लगेच.
नाईनला काय सर?
हा हळू. हा घ्या, एकच मिनिट. हा right, wrong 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 wrong.
सांगा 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 एकोणवीस दहाला काय लागते यक्स.
दाखवायचं नाही एकमेकाला. ठीक आहे, पुढचा प्रश्न मी तोपर्यंत घेतो.
एकोणवीस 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 एकोणवीस.
प्रश्न सोपाच आहे, उत्तर पण सोपंच आहे.
नऊला नऊला काय लागते? नऊला
हा
सर बरोबर आहे का माझं? मला तर चुकीचं वाटतंय
एक्स सी व्ही I ची संख्या, ही संख्या
सर. या दोनपैकी कोणतं बरोबर आहे माझं?
दोन मिनिटं. हा दोन पैकी कोणतं बरोबर असणार आहे?
कोणतं सांगा. म्हणजे मी हे कसं काढलं की हे हां म्हणजे न म्हणजे दहा वेगळं, नऊ वेगळं.
हेच बरोबर असणार आहे. हा ठीक आहे. ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहा?
येस सर.
आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्रजीच्या अंकामध्ये. हा संख्या चिन्हात संख्या चिन्हात कशी लिहा लिहितात, कशी लिहितात.
डबल सी कसं हे तीनशे म्हणजे सिंगल सी.
ठीक आहे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये हे लिहायचे आहे.
सर सेंचुरीच्या म्हणजे शंभरच्या अगोदर यक्स होते नव्वद असं.
हा तर आता यांची आपण व्हॅल्यू पहिल्यांदा बघायची बरं का.
सर मी काढलं
बरं पर्याय देतो तुम्हाला.
थांबा सर.
हा मग ठीक आहे, पर्याय देतो.
काढलं म्हणजे अर्ध काढलं.
One hundred six, seven hundred six, नंतर आहे नाईन हंड्रेड सिक्स, नंतर आहे
रा संख्ये
nine four, ninety six, ninety four.
हा मी काढलं ते आलं. Sir sir मी सांगू?
हा ओके ठीक आहे, एक मिनिट.
सर मी सांगू? थांबा सर.
हा सर्वांनी विचार करा, ज्यांना उत्तर कळलं त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की याचं उत्तर हे हे आहे, या प्रश्नाचं उत्तर हे आहे की एक्स सी.
म्हणजे आपण
कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचं एक्स सी व्ही आय बरोबर. पर्याय क्रमांक हा किंवा ते डायरेक्ट अंक लिहिलेला फारच चांगला, म्हणजे तुम्हाला पण शिकवलेलं कळत आहे असं आम्हाला पण लक्षात येईल. बघूया आपण प्रयत्न करू. तोपर्यंत बॉक्समध्ये हा काढला का पर्याय तू?
सर मी काढलं सर.
हा, तुझं काढलंय, व्हेरी गुड. हा
चिंटू बस.
बघूया आपण. हा, एक्स म्हणजे एक्स म्हणजे दहा, सी म्हणजे शंभर, व्ही म्हणजे पाच आणि आय म्हणजे एक.
टेन. ए सर आता शंभर
आता ही लहान संख्या आहे, मोठ्या संख्येच्या अगोदर आली, म्हणजे यांच्या दोघांमध्ये वजाबाकी होईल.
मग मायनस शंभर
या दोघांची वजाबाकी किती येणार आहे?
नव्वद. नव्वद.
नव्वद, बरोबर ना? मोठी याच्यापेक्षा मोठी ही आली, मग नव्वद अधिक पाच, बरोबर ना, अधिक एक म्हणजेच काय येणार आहे?
पाच. हा शहाण्णव.
नाईन्टी सिक्स, म्हणजे शहाण्णव, पर्याय क्रमांक तीन.
प्लस
कळलं का तुम्हाला? याची व्हॅल्यू सहा होते, सिक्स होते ना, पण आपण त्याच्या त्याच्या पुढे पुढे जात गेल्या संख्या म्हणून आपण ती प्लस करत गेलो. तर अशा प्रकारे ह्या रोमन संख्या चिन्ह आहे. सोपं प्रकरण आहे, तुम्हाला नक्कीच सोडवता येईल. त्यावर बरेच उदाहरणं आपल्याला घेता येतात. तुम्हाला चारशेची व्हॅल्यू सांगितलेली आहे.
एस C D
चारशे म्हणजे C C C C, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे असं होत नाही.
नाही ना.
तर आपल्याला काय करावं लागणार आहे? पाचशेची व्हॅल्यू घ्यायला लागणार. एल सी डी, डी म्हणजे पाचशे, पाचशेतनं शंभर घालवायचे म्हणून इकडे लिहायला लागणार आहे. एल सी, सी म्हणजे इकडे घ्यायला लागणार आहे, म्हणजे शंभर आणि हे पाचशे, बरोबर ना? मग या दोघांमध्ये काय होणार आहे?
पाचशे वजा शंभर.
दोघांमध्ये वजाबाकी होणार आहे आणि चारशे व्हॅल्यू म्हणजे चारशे सी डी, कळलं का?
यस सर.
असं त्याचं येणार आहे. या दोघांमध्ये वजाबाकी होणार. हा, तर वजाबाकी होणार म्हणजे काय होणार आहे? आता वजाबाकी करता येणार तुम्हाला?
नाही, शंभर वजा शंभर याचं उत्तर वजा चारशे येणार सर.
यांची वजाबाकी नाही होणार, बरं का? मोठ्या संख्येतनं लहान संख्या काढायची, याची वजाबाकी होते पण वजा चारशे येते.
त्याचं उत्तर वजा चारशे येणार.
आपल्याला काय करावं लागणार आहे? पाचशे वजा शंभर, यांची वजाबाकी केल्यावर चारशे आन्सर येते, म्हणजेच काय?
वजा शंभर चारशे.
फोर हंड्रेड. ठीक आहे, म्हणजेच आपण लिहिलं सी डी बरोबर चारशे. कळलं का तुम्हाला? हा, अशा प्रकारे तुम्हाला सर्व काही लक्षात येतं, कळतं. तर या प्रकारचे अनेक उदाहरणं यामध्ये आहे, तर ती तुम्हाला सोडवता आले पाहिजेत. दोन हजार एकवीसच्या स्कॉलरशिपच्या शिष्यवृत्ती परीक्षेत विचारलं होतं की पाचशे या संख्येला रोमन संख्या चिन्हामध्ये कसे लिहिले जाते?
डी.
बरोबर. मग आपल्याला तेव्हा ते डी हे माहित पाहिजे किंवा आठवलं पाहिजे, कारण की एल सी डी माझा आपण म्हणतो एल सी डी, डी म्हणजे सी म्हणजे शंभर आहे, त्याच्या पुढे काय असणार आहे?
पाचशे.
पाचशे असणार आहे आणि याच्या अगोदर पन्नास असणार आहे.
पन्नास.
कळलं का? एवढी हे जोडी लक्षात घ्यायची एल सी डी ची. आणि माझा, माझा म्हणजे शंभर नाही का एक हजार.
नाही, एक हजार एक.
ठीक आहे, हा वन थाउजंड. असं एवढं तुम्हाला लक्षात आलं. त्याच्या अगोदरचे माहितीच आहे तुम्हाला, एक ची व्हॅल्यू I, पाचची व्हॅल्यू व्ही आणि दहाची व्हॅल्यू एस. त्याच्यापुरतं तर मी तुम्हाला पक्क करून दिलंय, पाठच करून दिलंय, एल सी डी माझा, एल सी डी माझा. ठीक आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा सर मला हे कळलं, तुम्ही शिकवल्यामुळे मला हा भाग खरंच नक्की सोपा झाला परीक्षेमध्ये. यावरचे उदाहरणं तुमच्या स्कॉलरशिपच्या पुस्तकांमध्ये आहेत, ते सोडवा. आणखी काही तुम्हाला समस्या असेल तर बिनधास्त विचारा, कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्यावर नक्कीच स्पेशल व्हिडिओ करू. आजच्या सत्रामध्ये एवढंच. ठीक आहे, पुन्हा भेटूया. Knowledge Darshan बरोबर शिकाल तर यशाचं शिखर नक्कीच गाठाल. Okay, tata, bye bye, see you.